पारंपरिक कापण्याचा बेस तोच ठेवून फ्लेवर चेंज केलेला आहे. केळाच्या फ्लेवरच्या ह्या कापण्या चवीला खूप छान लागतात. चिकट किंवा कडक अजिबात होत नाही. त्याच्यामध्ये आपण खास अशा पदार्थाचा वापर केलेला आहे की जेणेकरून आपल्या कापण्या ज्या आहेत त्या अशा छान मस्त खुसखुशीत राहतील आणि 10-12 दिवस हे आरामात चांगल्या लागतात. तुम्ही छान खाऊ शकता. आणि रंग बघा किती सुंदर आलेला आहे आपल्या कापणीला. आणि कापणी बघा अशी छान फुललेली तर आहेच, म्हणजे अशा फुलतात असं नाहीच आहे, काही काही फुलून जातात. आणि बघा छान अशा खुसखुशीत होतात, सहज हाताने ह्या तुटल्या जातात, म्हणजे ह्या कुठेही चिकट होत नाही किंवा कडक होत नाही आणि चवीलाही तेवढ्याच चांगल्या ह्या लागतात. अशा मस्त फ्लेवरफुल कापण्या पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्या तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण कापण्या तयार करतोय आणि त्याही केळाच्या कापण्या आहेत. काय होतं ना, महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये स्पेशली या महिन्यामध्ये म्हणजे आषाढामध्ये कापण्या हा प्रकार केला जातो आणि पारंपरिक पद्धतीने ह्या कापण्या जे आहे ना ते गव्हाचं पीठ आणि गूळ याच्यापासून तयार केल्या जाते. पण मी जे आज कापण्या थोड्याशा ट्विस्ट देऊन केलेल्या आहे किंवा काहीतरी वेगळ्या पद्धतीने केलेल्या आहे आणि त्या म्हणजे केळापासून बनवलेल्या आहे. चवीला खूप चांगल्या लागतात ह्या कापण्या आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे माझ्याकडे खूप जास्त पिकलेली ही 3 केळी होती. म्हटलं चला आपण आता याच्याच कापण्या बनवूया. तर या केळाची सालं काढून हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेते. बघू शकता तुम्ही, खराब झालेली नाही आहे ही केळ, फक्त जास्त पिकल्या गेलेली आहे. ती अशी जास्त पिकल्या गेली की लुळलुळ होतात आणि म्हणून कोणी खायला बघत नाही. तर आपण असे त्यापासून फेकून न देता छान हेल्दी पदार्थ तयार करू शकतो. तुमच्याकडे तुम्ही चांगली केळ असेल ना तर तेही घेऊ शकता. आता या केळामध्ये मेजरिंग कप आणि अर्धा कप मी गूळ घालून घेते. गुळाला मी फोडून घेतलं, तुम्ही गुळाऐवजी साखर पण घेऊ शकता. मी हे मिक्सरला फिरवून घेते. आता हे फिरवून घेतलेलं मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. हे चांगलं फिरवून घ्यायचं, म्हणजे आपण फोडून घेतलेला गूळ जो आहे ना तो पूर्ण एकजीव झाला पाहिजे. आता त्याच्यामध्ये टाकायसाठी मी बघू शकता तुम्ही ह्या 4 वेलची आहे, ह्या घेऊन घेतल्या. याची सालं काढून मी अशा ह्या बारीक करून घेतलेल्या. तो जायफळाचा तुकडा आहे, तर मी एवढा जायफळाचा तुकडा घेऊन घेतलेला, तो याच्यात टाकून याला पण मी बारीक करून घेते, किंवा तुम्ही किसूनही घेऊ शकता. आता हे कुटून झालं, आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. छान फ्लेवर येतो याच्यामुळे.
पाव चमचा मीठ घालून घेऊ. 1 चमचा पांढरे तीळ, पाव चमचा सुंठ पावडर आहे, छान गाळून घेतलेली सुंठ पावडर घ्यायची. आता त्याच्यामध्ये मी हे 2 टेबलस्पून तूप टाकून घेते. तर तुपाला जसं होतं मी तसंच घेतलेलं, पातळही केलं नाही आणि खूप घट्टही तूप आपलं नाही आहे. छान खमंगपणा येतो याच्यामुळे. आता हे मी चांगलं मिक्स करून घेते, थोडं चमच्याच्या साहाय्यानेच घेते म्हणजे हाताला असं लागणार नाही. एखादा मिनिट वगैरे असं छान त्याला फेटून घेऊ. आता हे छान फेटल्या गेलेलं आहे. त्याच्यामुळे काय होते ना, आपल्या कापण्या छान खुसखुशीत होतात, म्हणून ही प्रोसेस करून घ्यायची. आता त्याच्यामध्ये 3 बारीक रवा आहे तो घालून घेऊ. मेजरिंग कपाने पाव कप असतो ना, तर त्या पाव कपाच्या म्हणजे 1 कप पूर्ण भरून आणि अर्धा कप म्हणजे पाव कपाला थोडंसं जास्त, आणि हे पाव कप चण्याच्या डाळीचं पीठ आहे. हे पण आपण मिक्स करून घेऊ. तर बघा हे पण छान एकजीव झालेलं आहे याच्यामध्ये. आता मी त्याच्यामध्ये हे गव्हाचं पीठ घालून घेते. तर जेवढं बसेल ना तेवढं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. तर हे मेजरिंग कपाने मी 1 कप घेतलं, सो पीठ याच्यामध्ये टाकून घेते. मी हे हाताच्या साहाय्याने मिक्स करते. आता हे आपण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला कणिक लागली तर परत आपण याच्यामध्ये टाकू शकतो. तुम्हाला जर साधे करायचे असेल ना, केळ वगैरे नसेल वापरायचं, तर तुम्ही हे गुळाच्या पाण्याने पण भिजवू शकता. गुळाचं पाणी गरम करून मग त्याला थंड होऊ द्यायचं. तर परत मी आता याच्यामध्ये टाकून घेते, पण अशाच पद्धतीने टाका, कारण आपल्याला किती बसेल त्याच्यामध्ये ते माहिती नाही म्हणून. परत हाही कप मी टाकून घेते याच्यामध्ये, बसेल मला असं वाटते माझ्या अंदाजात. अजून थोडं पीठ याच्यामध्ये लागणार आहे, कारण थोडा सॉफ्ट झालेला आहे. त्याच्यामधला मी अर्धाच टाकून घेते. आता हे पूर्ण आपण एकजीव करून घेऊ. इथे आपल्याला हे खूप घट्ट नको किंवा खूप लूज नको असं मळून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये रवा घातला आहे ना, तर थोडासा रवा मुरायला पण आपल्याला ओलावा लागणार आहे, म्हणून एकदम टाईट नाही भिजवून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता इथे 2.5 वाटी गव्हाचं पीठ बरोबर आहे याला. तर हे सगळं पीठ याच्यामध्ये आपण एकजीव करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता हे सगळं पीठ जे आहे त्याच्यामध्ये बरोबर मिक्स झालेलं आहे. आणि बघा गोळा जो आहे तो एकदम टाईट पण नाही आपला आणि लूज पण नाही, तर असा गोळा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यावरती झाकण ठेवून आपण फक्त 10 ते 15 मिनिट याला रेस्ट देऊ. तर इथे बरोबर 12 मिनिट झालेले आहे. खूप जास्त वेळ हे पीठ जे आहे ते भिजवून ठेवायचं नाही. आणि बघा छान म्हणजे मस्त झालेलं आहे. आपला रवा इतक्या वेळात मुरून जातो.
आपण आता काय करूया ना, याचे इक्वल साईजचे मी गोळे करून घेतो. तुम्ही एक एक गोळा घेऊन पण करू शकता, पण मी आता याचे सारखे गोळे करून घेते, म्हणजे आपल्याला करायलाही सोपं जातं. गोळा तयार असतो, पटकन आपल्याला लाटता येते. सो त्याच्यामधला एक गोळा घेऊन घेते आणि त्या गोळ्याला थोडासा गोल शेप देऊन द्यायचा. इथे आपण याच्यामध्ये रवा आणि चण्याचं डाळीचं पीठ घालून घेतलेलं, तर तुम्ही नुसत्या गव्हाच्या पण ह्या करू शकता. आणि खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, अशा पद्धतीने आपण हे लाटून घेऊ. तुम्हाला जर असं वाटत असेल की हे चिपकतंय तर हलकंसं तुम्ही याला घोळण घेऊ शकता गव्हाच्या पिठाचं. आणि तुम्ही जर केळ न घालता करत असाल ना तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवून द्या, कारण केळ पण गोड असतं आणि मला खूप जास्त गोड नको, म्हणून मग मी गूळ अर्धाच वाटी घेऊन घेतलेला. तुम्हाला गोड लागत असेल तर थोडंसं गोडाचं प्रमाण तुम्ही वाढवून द्या. आणि बघा ही अजिबात चिपकत नाही आहे. आणि इथे बघा आपली ही पोळी छान लाटल्या गेलेली आहे. तुम्हाला मी थिकनेस दाखवते पोळीचा, बघा. तर या थिकनेसचीही करून घ्यायची, खूप जाडी पण नाही आणि अगदी पातळ पण नाही. झालं. आणि आता याचे कापं करून घ्यायचे याचे, तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने करून घ्या किंवा हे असं शंकरपाळी करायचं एक मिळतं, त्याने पण तुम्ही करू शकता. आता हे वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्ही करू शकता, तुम्हाला आवडेल त्या. सॉरी हं, मी याच्यावरती खसखस घालायची विसरून गेली. थोडीशी खसखस आपण टाकून घेऊ. आता कापण्या केल्यामुळे मी असं जिथून कट करून घेतलं ना त्याच्यामध्ये मध्ये खसखस घालून घेते. तुमच्याकडे खसखस नसेल ना तर तुम्ही तिळही टाकू शकता पांढरे. हलक्या हाताने थोडंसं लाटण याच्यावरून फिरून घेते, नाही तर काय होते ती खसखस सगळी पडून जाईल आपली, नाही तर असं चिपकून राहतात. आता उभा कट झालेला आपण आडवा कट करून घेऊ. थोड्याशा मोठ्या मोठ्याच करून घेते मी, म्हणजे दिसायला पण छान दिसतात. आणि तुम्ही बघू शकता इथे कापण्या जे आहेत ते तयार आहे. बघा अशा पद्धतीने मी कट करून घेतले. आता बाकीच्याही पोळ्या आपण अशाच लाटून घेऊ आणि अशाच पद्धतीने मी ह्या कापण्या करून घेते. आता त्याच्यावरच्या ना ह्या वेगळ्या वेगळ्या ठेवायच्या, एकावर एक ठेवू नका, नाहीतर चिपकून जाईल. आणि लगेच मी हे तळून पण घेते. इकडे असं कटिंग बोर्ड वगैरे असेल ना लाकडाचं तर त्याच्यावर टाकून घ्या. तुम्ही जर सपोज ताटावर ठेवत असेल ना तर थोडंसं डस्टिंग करा त्याच्यावरती, कारण ताटाला चिपकायला नको, किंवा थोडंसं तेल लावून घ्यायचं त्याला. तिकडे मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण हे तळून घेऊ. आता इथे मी गॅस ऑन करून दिलेला आहे आणि कढईमध्ये खूप जास्त तेल घालून नाही घ्यायचं, कारण हे थोड्याशा तेलामध्येच तळल्या जातात आणि तेल जे आहे ते खूप कडकडीत आपल्याला गरम नाही होऊ द्यायचं.
मीडियम टेम्परेचरचं तेल आपल्याला याला तळायसाठी लागतं. चेक करून बघूया. तर एक तुकडा मी टाकून घेते त्याच्यामध्ये आणि तुम्ही बघू शकता बुडबुडे निघायला लागलेले आहे, पण पटकन वरती पण येत नाही, म्हणजे आपलं तेल जे आहे ते अगदी प्रॉपर गरम आहे. इथे मी गॅसची फ्लेम मीडियमवरती करून देते, कारण आपल्याला हे मीडियमवरती तळून घ्यायचं आहे. खूप लो पण नको आणि एकदम हाय पण नको. तर हाय केलं तर त्या जळून जातील आणि लो केलं तर अशा वातड होतील. तर आता आपण याच्यामध्ये एक एक अशा सोडून देऊ, जेवढ्या बसते तेवढ्या टाकून देऊया. आपण लगेच याला फिरवू नये, थोडंसं होऊ देऊ आणि मग त्याला फिरवायचं. थोडीशी इकडे हे झालेली आहे, मी थोडी याच्या साहाय्याने याला आतमध्ये करते. थोडा वेळ आता अशा वरती यायला लागल्या की मग एखादा चमचा छोटा घालून आपण त्याला टर्न करू शकतो. छान आतपर्यंत शिजल्या पाहिजे आणि मस्त गुलाबीसर पण झाल्या पाहिजे. तर त्यासाठी गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची. तुम्ही हे मोठा झारा किंवा सराठा असतो त्याने फिरवण्यापेक्षा ना असं छोटंसं फोक असेल ना तुमच्याकडे किंवा छोटा चमचा, त्याने खालीवर करा, म्हणजे छान होतात. आणि थोडंसं लक्ष द्यावं लागतं याचं, एकदम ठेवून चालत नाही, कारण गोड असल्यामुळे काय होतं पटकन त्या लागून येतात. आणि तुम्ही बघू शकता मस्त गुलाबीसर रंगाच्या ह्या झालेल्या आहे बघा, सगळ्याच आपल्या एकसारख्या झालेल्या आहे. आता आपण ह्या बाहेर काढून घेऊ आणि बाकीच्याही मी याच पद्धतीने तळून घेते. तुम्ही एखाद्या ह्या टिश्यू पेपरवरती काढून घेऊ शकता, म्हणजे त्याचं एक्सेस ऑइल जे आहे ते सगळं निघून जाईल. बघा किती सुंदर तळल्या गेल्या आहे आणि सगळ्याचा एकसारखा रंग आलेला आहे, कारण आपण त्याला सारखं सतत फिरवत होतो. आता ह्या थंड झाल्यावरती याचं टेक्स्चर कळेल आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता आपण लावलेली खसखस जी आहे ना ती दिसते, पण तुम्ही कितीही प्रेस केली ना, तीळ प्रेस करा किंवा खसखस टाका त्याच्यावरती, ते तेलामध्ये थोडीफार तरी जातेच. पण आपण प्रेस करून घेतली, थोडीशी लाटून घेतली, त्याच्यामुळे याला काही चिपकून आहे बघा. आणि हे खाताना खूप छान लागते ही खसखस. असं टिश्यू पेपरवर हे टाकून घ्यायचं, म्हणजे एक्सेस तेल असेलही तरी निघून जातं छान. आणि याला आपण आता थंड होऊ देऊ आणि बाकीच्याही अशा करून घेऊ. खरं तर शंकरपाळी आणि कापण्याच्यात फरक काय असेल तर कापण्या ज्या आहेत त्या आकाराने आपण थोड्या थोड्या मोठ्या करतो. जनरली शंकरपाळी आपण मैद्याची तयार करतो. ह्या कापण्या ज्या आहेत ते स्पेशली गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या तयार केल्या जातात. आपण शंकरपाळ्यामध्ये मोहन भरपूर घालतो, त्याच्यामुळे अगदी खुसखुशीत होतात ती शंकरपाळी, कारण मोहन जेवढं भरपूर घातलं तेवढं त्याला खुसखुशीतपणा येतो. आणि पण कापण्यामध्ये जे आहे ते मोहन आपण एवढं टाकलं नाही, ज्या पारंपरिक पद्धतीने तयार केल्या जातात ते. इथे आपल्या कापण्या तळून झालेल्या आहे आणि एका पोळीच्या कापण्या तर खाऊन पण झालेल्या आहेत आणि मस्त झाले आहे चवीला. गोडाचं प्रमाण पण इतकं परफेक्ट झालेलं आहे आमच्यासाठी. कापण्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आणि नंतर डब्यामध्ये भरून ठेवायच्या. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.